मुलांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता 5वी परिसर भाग 2 मधील धडा दुसरा, त्यातला टॉपिक नंबर 2.3 इतिहासाची कालविभागणी. चला तर मग सुरू करूया. इतिहास हे भूतकाळातील घटनांचे ज्ञान करून देणारे शास्त्र आहे, हे आपण पहिल्या पाठात पाहिले. त्यावरून आपल्याला हेही लक्षात येते की होऊन गेलेला सर्व काळ हा भूतकाळ होय. भूतकाळ हाच इतिहासाचा काळ आहे. व्यापक दृष्टीने पाहता इतिहासाचा काळ आपल्या सूर्यमालेच्या उत्पत्तीच्या काळापर्यंत मागे जातो, हे लक्षात घ्यायला हवे. सुमारे 4.5 अब्ज वर्षापूर्वी आपली सूर्यमाला निर्माण झाली. आपली पृथ्वी हा त्या सूर्यमालेतील एक ग्रह आहे. याचा अर्थ पृथ्वीची उत्पत्तीसुद्धा सुमारे 4.5 अब्ज वर्षापूर्वी झाली. पृथ्वीच्या उत्पत्तीपर्यंत मागे जाणारा 4.5 अब्ज वर्षेचा एवढा मोठा काळ एकदम समजून घेणं सोपं नाही, म्हणून तो टप्प्याटप्प्याने समजून घेणं आवश्यक ठरते. त्यासाठी इतिहासाच्या काळाची विभागणी केली जाते. त्यामध्ये प्रामुख्याने दोन टप्पे मानले आहेत. एक प्रागैतिहासिक काळ आणि दुसरा ऐतिहासिक काळ. आता प्रागैतिहासिक काळ कसा? ज्या काळाचा इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा उपलब्ध नाही त्या काळाला प्रागैतिहासिक काळ असे म्हणतात. आणि दोन ऐतिहासिक काळ, ज्या काळाचा इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा उपलब्ध होतो त्या काळाला ऐतिहासिक काळ असे म्हणतात. मुलांनो, आता आपण एक गोष्ट ऐकूया. मुलांनो, आज आपण एक प्रवास करणार आहोत. असा प्रवास जो आपल्याला फार फार मागे घेऊन जाईल, जिथे ना मोबाईल होते ना इंटरनेट आणि अगदी माणूससुद्धा नव्हता. ही गोष्ट सुरू होते 4.5 अब्ज वर्षापूर्वी, जेव्हा आपली सौरमाला तयार झाली. सूर्य तेजाने चमकू लागला, ग्रह तयार झाले आणि त्यापैकी एक होता आपला पृथ्वी. ही पृथ्वी, आपलं घर, साधारण 4.5 अब्ज वर्षापूर्वी तयार झाली. विचार करा, किती जुना आहे हा काळ. इतिहास इतका मोठा आहे की सगळं एका वेळेस समजून घेणं खूप कठीण आहे. म्हणूनच आपण इतिहासाचे दोन भाग केले. ते कोणते कोणते? त्यातला पहिला आहे आद्य ऐतिहासिक काल, म्हणजेच गुहेतील जीवन. आद्य ऐतिहासिक काल म्हणजे असा काळ जेव्हा माणसांनी लिहायला शिकले नव्हते, कुठलेही पुस्तक नव्हती, काहीही लिहिलेलं नव्हतं. लोक गुफांमध्ये राहत होते, शिकार करत होते, पण आपल्याला त्यांच्या काळाचे लिहिलेले पुरावे मिळाले नाहीत. आपल्याला त्या काळाबद्दल माहिती मिळते ती त्यांच्या साधनांमधून.
हाडांमधून आणि भित्तिचित्रामधून. हेच आहे आपल्या इतिहासाचे सुराग. मग आला ऐतिहासिक काल, जेव्हा माणसांनी लिहायला शिकले. लोकांनी आपले अनुभव, घटना आणि राज्यांची माहिती लिहायला सुरुवात केली. आपल्याला मिळालेले लिहिलेले पुरावे, पुस्तकं, ताम्रपट, लेख, ज्यातून आपल्याला खऱ्या घटनांची माहिती मिळते. मुलांनो, इतिहास समजून घेण्यासाठी हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे, कुठे काहीही लिहिलेलं नव्हतं आणि कुठून इतिहास लिहायला सुरुवात झाली. म्हणून इतिहासाचे दोन मुख्य भाग, एक आद्य ऐतिहासिक काल आणि दुसरा ऐतिहासिक काल. तुम्हाला जर हा ऐतिहासिक सफर आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भागात बघू माणूस लिहायला कसं शिकला. तोपर्यंत बाय बाय.